नमस्कार, मी प्रवीण, Mahabuletin News मध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर येथे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सौ मधुरीमाराजे malojiराजे छत्रपती यांनी लेझिम हलगीच्या ठेक्यावर जल्लोष केला. तो जल्लोष आपल्याला पाहायला भेटत आहे. कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याने जपलेली आपुलकी व आपलेपणा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करा व व्हिडिओला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.